शेतकरी मित्रांनो नमस्कार, Ganna Samrat या आमच्या सोशल मीडिया चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, गेल्या आपल्या तागाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं सर्व तागा तागाची डिटेलमध्ये माहिती पाहिलेली आहे. परंतु आता आज आपण ताग तागाला साठ दिवस पूर्ण म्हणजे दोन महिने पूर्ण झालेले आहेत. तर आज आपण ताग गाडायला सुरुवात केलेली आहे. ताग गाडायला आपण सर्वप्रथम मल्चरच्या साहाय्याने म्हणजे पाचट कुट्टी करायचा व खोडकी कटिंग करायचा मल्चर असतो, त्याच्या साहाय्याने आपण सर्वप्रथम कुट्टी करून घेणार म्हणजे तागाचे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहोत व नंतर आपण पलटीच्या साहाय्याने ताग माती आड करणार आहोत. ही प्रोसेस आपण सुरुवात केलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता मित्रांनो बघू शकता तागाची उंची कशा प्रकारे वाढलेली आहे. आता आपण मल्चर मारायला सुरुवात केलेली आहे, ते आपण पाहूयात. जवळजवळ तागाची उंची पाच फूट इतकी झालेली आहे. पाहू शकता की कशा प्रकारे तागाचे तुकडे होत आहेत छोटे छोटे. अशा प्रकारे आपण तागाचे मल्चर मारा मारायला सुरुवात केलेली आहे व पाठीमागे आता लगेच आपण पलटीला सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, कशा प्रकारे ताग मुसतोय मातीमध्ये. अशा प्रकारे काम होतंय. रानाचे चांगल्या प्रकारे मेहनत झालेली दिसते आणि ताग मारण्यासाठी रान हे पूर्णपणे वापशाव हवंय.
तागाची पूर्णपणे कुट्टी होते मित्रांनो. सर्व लहान लहान तुकडे होत आहेत. पाठीमागे पलटीला सुरुवात आहे. संपूर्ण या क्षेत्रात सगळ्या पूर्ण क्षेत्रात फुलं लागलेली आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.